तर मित्रांनो बघा किती जोरात ऍक्सिडेंट झालाय, पूर्ण गाडी जळाली. ते जाऊन ऍक्सिडेंट झाल्यामुळं हे झालेली आहे, आग लागलेली आहे. टायर पण जळाले सगळे, पुढचे टायर चारचे चार टायर जळाले. जवळजवळ चौदा टायर गाडी आहे, चौदा टायरपेक्षा जास्त मला वाटतं, सोळा टायर. चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, तीन सहा दोन्ही, तीन दोन्ही सहा, सहा चार दहा चार चौदा टायर गाडी आहे बघा. बघा पुढची चार, इकडे दोन तिकडे दोन असतील. ह्या साईडला मधल्या लिफ्टिंगची दो दोन, मागची आठ. हेवी लोडची गाडी आहे, हरियाणाची गाडी आहे. ते ड्रायव्हरनं काय कशात होता बाबा नको म्हणता. ही गाडी मला वाटतं हे कंपनी कॅबी नाही, काहीच राहिलं नाही बघा. सीट बीट सगळं सगळं जळून खाक झालं. मला वाटतं यातनं ड्रायव्हर कसं तर काढलेला आहे ओढून तोडून. इथं जैन हॉटेलवर बसून अचानकच दिसलंय बघा. नंबर आहे गाडीचा हरियाणा साईडचं बघा, ह्यो नंबर आहे. तो हायवे पुणे हायवे, हे पुण्याला जातो, पलीकडच्या बाजूने बँगलोरला जातो. ही गाडी पुन्हा साईडला चालली होती बघा, इथं पाठीमागे स्पष्ट नंबर दिसतो. रॉड बीड पडलाय तिथला. आता हॉटेलवर सेफ जागेवर लागलेली आहे, टायर बिर फुटली ती. काय ड्रायव्हर काय करत होता पुन्हा टाव बाबा, ड्रायव्हर चूक नसणार आहेत. ते ऍक्सिडेंट झाल्यामुळं सगळं बुशिंग बिशिंग रेडाल टायर होतं, ऍक्सिडेंट झाल्यामुळं हे झालेलं आहे. तरी बघा काय गाडीची हालत झाली. सांभाळून चालवा मित्रांनो गाड्या, मालक काही सुद्धा देत नाही आपल्याला, एवढं लक्षात घ्या. काही इन्शुरन्सचे चार पैसे असेल तर एखादी कंपनी देते, नाहीतर काय काय कंपन्या रुपये देत नाही. त्या सांभाळून चाला आपल्या जीवाला. झोप बी पाली तर सरळ आपली साईडला लावायची गाडी. हॉटेलवर थांबलो होतो मी तेव्हा दिसली मला गाडी, रात्री दिसली होती, पण म्हणलं सकाळ बघूया इथं शूटिंग घेऊया.
मित्रांनो, कधी चालताना व्यवस्थित चाला, जास्त घाई करू नका. हे झोपत झालेलं आहे. मी परवा दिवशी गेलो तेव्हा नव्हतं, हे का ह्या दोन दिवसातच झालेलं आहे, काल किंवा आज, म्हणजे कालच्या दोन दिवसात, शनिवार रविवारी झालेलं आहे. शुक्रवारी मी गेलेलो आहे इथून बँगलोरसाठी. तर मित्रांनो, सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपलं ब्लॉग डेली येत राहतील, फक्त तुमची साथीची गरज आहे आपल्याला. व्हिडिओला आपल्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. याच्यापेक्षा क्वालिटी आपण व्हिडिओ आणू तुमच्यासाठी, डेली टाकत जाऊ पाहण्यासाठी. रोडवरती कसे काय घटना होतात, दुर्घटना होतात, त्याच्या संदर्भात माहिती देऊ. तर हे आज बघितलेच तुम्ही कशी काय गाडी जळाली आहे. तर काय त्या ड्रायव्हरचं काय पाप असेल सांगा ना मला, काय त्या ड्रायव्हरचं पाप काय असेल. तर टाइम जास्तच व्हायला लागलाय आता आपल्याला. रात्री बारा वाजता थांबलो होतो, अजून आंघोळ नाही. आंघोळ काल पाच वाजता केली होती. आता बघू पुढच्या ढाब्यावरती जाऊन आंघोळ करू, चहा वगैरे पिलो मस्तपैकी. हा एक बॉटल पाणी थोडंसंच आहे, बघू भरू पुढे गेल्या होता. पाणी महत्वाचं मित्रांनो, ड्रायव्हर मित्रांनो माझी विनंती आहे, महत्वाचं तुमच्या गाडीत पाणी भरूनच घेतो डायरेक्ट, नाही टाइमपास करत जास्त. महत्वाचं पाणी भरपूर ठेवत जावा. आर्मीची गाडी घेऊन आलाय, दाखवतो.